श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या श्राव्यकथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांच्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. यातील पुढील तपास कथा मोरावर चोर ही आता सादर करत आहे. अंधेरी पूर्व रेल्वे स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर समोर जी बैठी इमारत दिसते ती अंधेरी पोलीस स्टेशनची. इथून सरळ जो लांब पसरलेला आणि बरीच वर्दळ असलेला जो रस्ता सुरू होतो तो म्हणजे अंधेरी कुर्ला रोड होय. या रस्त्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जायचं म्हटलं आणि रिक्षाने जरी ठरवलं तरी कमीत कमी 15-20 मिनिटं लागतील, इतका रस्ता हा दूरवर पसरला आहे. या अंधेरी कुर्ला रोडला भेदून जाणारा नॅशनल हायवे पार करून सरळ पुढे गेलं म्हणजे डाव्या हाताला चकाला चर्च लागतं. पुढे डावीकडे महाकाली रस्ता सुरू होतो. उजव्या बाजू जरा पुढे गेल्यानंतर JB नगर वसाहत लागते. इथून पुढे काही अंतरावर डावीकडे वळणारा एक आकर्षक रस्ता सहारा इंटरनॅशनल एअरपोर्टकडे जातो. अंधेरी स्टेशनपासून आपण इथपर्यंत आलो म्हणजे साकीनाक्याच्या खूप जवळ येऊन पोचलो. इथून पुढे मरोळ नाका आणि पुढे साकीनाका. अंधेरी कुर्ला रोडवरील हा मरोळ नाका मोठा प्रशस्त आहे. या नाक्यावर अर्थातच ट्रॅफिक सिग्नल आहे. या नाक्यावर आल्यावर अर्थातच सर्वात प्रथम नजर भरते ती मरोळ फायर स्टेशनची उंच भव्य इमारत. ही इमारत डाव्या बाजूला आहे, तर उजव्या बाजूच्या गल्लीच्या कोपऱ्यावर होस्ट इनची प्रशस्त इमारत आहे. हा विभाग चिमणपाडा नावाने ओळखला जातो. डावीकडील फायर स्टेशनकडून आणखी एक लांब रस्ता आत शिरतो तो म्हणजे मरोळ मरोशी रोड. फायर स्टेशनपासून पुढे आलं म्हणजे या मरोळ मरोशी रोडला दोन फाटे फुटतात. डावीकडला चिंचोळा रस्ता देना बँकेवरून जातो सरळ गावात, तर उजवीकडील रस्ता पुढे जात आरे मिल्क कॉलनीपर्यंत पोचतो. मरोळ मरोशी रोड काहीसा अरुंद आहे, परंतु या रस्त्यावर वर्दळ मात्र भरपूर असते. 7-8 मार्गांवरील बसेस इथून धावत असतात. शिवाय रिक्षांची ये जा चालूच असते. उजवीकडे मरोळ बस डेपो, पुढे एक मोकळे पटांगण, हेच मरोळच्या सुप्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सवाचे स्थान. पुढे उजवीकडे वळणारा मिलिटरी रोड, सरळ रस्त्यावरून पुढे भवानीनगर, पुढे मरोळ चर्च, चर्चसमोर 15-20 इमारती असलेलं विजयनगर वसाहत, चर्चच्या पुढे मरोळ प्रशिक्षण केंद्र आणि सरळ पुढे आरे कॉलनी जाणारा मरोळ मरोशी रोड.
वर ज्या मिलिटरी रोडचा उल्लेख झाला आहे त्या रस्त्याचं चित्र मरोळ मोरोशी रोडच्या एकदम विरुद्ध आहे. मरोळ मोरोशी रोड सदा गजबजलेला तर मिलिटरी रोड एकदम सुना सुना. या रस्त्यावर कोणी माणसं राहतात की नाही असा प्रश्न पडावा. या रस्त्यावर रहदारी फारच तुरळक असायची. रस्त्याच्या सुरुवातीला एक दोन हॉटेलं आणि दुकानं एवढेच होती. पुढे सर्व रस्ता सामसूम. या रस्त्याच्या आतल्या भागात औद्योगिक वसाहत होती. शिवाय तिथे काही इमारतीही उभ्या होत्या, पण या इमारतीही एकदम सुन्या सुन्या होत्या. जिवंतपणाचं एकही लक्षण या इमारतींमधून दिसत नसे. इतकंच कशाला, ज्या या रस्त्याचं नाव मिलिटरी रोड होतं त्या या रोडवर मिलिटरीच्या कसल्याही खाणाखुणा दिसत नव्हत्या. या रोडला मिलिटरी रोड नाव का दिलं ते समजत नव्हतं. तर असा हा मरोळ मोरोशी रोडचा एक पोटरस्ता म्हणजे मिलिटरी रोड. एके दिवशी एक रविवारी सकाळी साधारण 11च्या सुमारास एक विलक्षण प्रकार घडला. असं काही घडेल असं कोणाच्या ध्यानीमनी पण नव्हतं. नेहमी गजबजलेला मरोळ मोरोशी रोड अत्यंत निर्मनुष्य होता. तो रस्ता त्यावेळी गजबजलेला नसणं स्वाभाविक होतं. तो दिवस रविवारचा होता. 11 वाजले होते. केवळ मोरोशी मरोळ रस्ता सोडा, सबंध भारतदेशीय त्या सकाळी आपल्या घरातील टीव्ही समोर बसले होते. टीव्हीवर रामायण रंगत होते आणि त्या दिवशी प्रत्यक्ष राम आणि रावणाचं युद्ध जुंपणार होतं. जी उत्कंठा रामायणाने शिगेला नेऊन पोहोचवली होती त्या उत्कंठेची उकल उमलण्याचा दिवस उजाडला होता. रामायणाचा भाग कोण चुकवणार होतं? जी जी मंडळी त्या दिवशी आपापल्या कामावर हजर होती ती ती मंडळी रामायण कार्यक्रमाला मुकली होती. या मंडळीतच ऑन ड्युटी पोलीस स्टाफ होता. पोलीस स्टेशनात किंवा बाहेरही जो पोलीस स्टाफ ड्युटीवरती होता तो रामायण कसे काय बघू शकत होता? मरोळ फायर स्टेशनच्या दारात मरोळ मोरोशी रोडवर एक पोलीस वायरलेस व्हॅन उभी होती. सहार साकीनाका आणि MIDC police स्टेशनच्या हद्दीत गस्त घालण्याचे काम या व्हॅनचे होते. व्हॅनवर पुढे बसून जमादार सावंत पेपर चाळत होते. व्हॅनच्या आतल्या बाजूस 5-6 शिपाई आपापसात गप्पा मारत होते. वायरलेस सेट चालू होता. पोलीस कंट्रोल रूमकडून वेगवेगळ्या सूचना प्रसारित करण्यात येत होता. सबंध मुंबई शहरात कुठे काय चाललं आहे ते बसल्या ठिकाणी ऐकण्याची सोय होती. व्हॅनमधील ऑपरेटर प्रसारित होणाऱ्या सूचनांवर लक्ष ठेवून होता. अचानक वायरलेस सेटवर मेसेज पास होऊ लागला. ऑपरेटरने रायटिंग पॅड आणि पेन सरसावले. पोलीस कंट्रोल रूममधून एक महत्त्वाचा संदेश दिला गेला. आता या वायरलेसचं काम सुरू होणार होतं. पोलीस कंट्रोल रूमकडून या वायरलेसला जो संदेश मिळाला होता त्या संदेशाचा सारांश असा होता. पोलीस कंट्रोल रूमला फोन आला होता. मरोळ येथे असलेल्या मिलिटरी रोड येथील देवी प्रसाद बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावरील ब्लॉक नंबर 5 मध्ये काही चोरटे शिरले आहेत. संदेश हा एवढाच होता. पोलीस कंट्रोल रूमला फोन करणाऱ्यानं स्वतःचं नाव जगदीश सहा असं सांगितलं होतं आणि पोलीस कंट्रोल रूमकडून पुढील काही विचारणा होण्यापूर्वी तो फोन बंद झाला होता. आता नेहमीप्रमाणे तातडीची हालचाल म्हणजे त्या विभागातील वायरलेसला घटनेची माहिती कळवणं. बातमीची शहानिशा वायरलेस स्टाफ करून घेणार होता आणि नंतर मग स्थानिक पोलीस घटनास्थळी हजर होणार होते.
वायरलेस गाडीचा सायरन सुरू होऊन वायरलेस पॉ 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 आवाज करत मिलिटरी रोडच्या दिशेने धावू लागली. सुदैवाने वायरलेस मिलिटरी रोडजवळच मरोळ फायर स्टेशनजवळच उभी होती. शिवाय रामायणामुळे रस्ता निर्मनुष्य होता. घटनास्थळी पोहोचण्यास फारसा विलंब लागणार नव्हता. वायरलेस गाडी मिलिटरी रोडच्या कोपऱ्यावर आली आणि आत वळली देखील. पण नेमकी याच वेळी आणखीन एक घटना घडली. वायरलेस गाडी आत शिरताना समोरून म्हणजे पोलीस प्रशिक्षण केंद्र भवानीनगर येथून एक स्टेशन वॅगन येत होती. ती गाडी CIDची होती आणि गाडीत इन्स्पेक्टर जयकर आपल्या 3 शिपायांसह बसले होते. अर्थात हा केवळ एक योगायोग होता, घडवून आणलेला प्रकार नव्हता. जयकर काही कामानिमित्त सकाळीच MIDC police स्टेशनमध्ये गेले होते. त्या पोलीस स्टेशनने पकडलेल्या एका गुन्हेगाराची माहिती त्यांना मिळवायची होती. ती माहिती मिळवून ते माघारी फिरत होते. मरोळ मोरोशी रोड पुढे आरे मिल्क कॉलनीला मिळत होता. त्या रस्त्यावर पुढे पाईपलाईन रस्ता सुरू होत होता. पुढे MIDCची औद्योगिक वसाहत सुरू होत होती. याच वसाहतीत MIDC police station होते. जयकर मिलिटरी रोडपाशी आले तेव्हा ती वायरलेस आत निघूनही गेली होती. जयकरांनी आपली गाडी थांबवली आणि आपल्या शेजारी बसलेल्या हवालदारांना उद्देशून ते म्हणाले, मेजर कांबळे, इथे आलोच आहोत तर काय ते भानगड बघून घेऊ, नाहीतर पुन्हा ऑफिसातून यावं लागेल. बोलता बोलता जयकरांनी आपल्या गाडीचा वायरलेस सेट चालू केला आणि कंट्रोल रूमबरोबर संपर्क साधला. कंट्रोलने जी गोष्ट वायरलेसला कळवली होती ती जयकरांना सांगितली. वायरलेस सेट बंद करून जयकरांनी ड्रायव्हरला गाडी मिलिटरी रोडवर घेण्यास सांगितले. ते कांबळेंना म्हणाले, हाऊस रॉबरी आहे, घरात घुसले आहेत, धरले गेले की नाही ते काही कळत नाही, बघूया काय ते. जयकरांची स्टेशन वॅगन आता वेगाने धावू लागली. दूर उभी असलेली वायरलेस जयकरांनी बघितली. वायरलेसचा ड्रायव्हर मोठा हुशार होता. मिलिटरी रोडवर येताच त्यानं गाडीचा सायरन बंद केला होता. ते बरोबरही होतं. सायरनचा आवाज ऐकताच जमावाबरोबर मुख्य आरोपी पण पळून जाण्याची शक्यता असते. तिथे ज्या 4-5 इमारती होत्या त्या इमारतींसमोर वायरलेस गाडी उभी होती. वायरलेसमधून जमादार सावंत आणि शिपाई खाली उतरले होते आणि तिथल्या इमारतींकडे बघत होते. रामायण चांगलंच रंगात आलं होतं. रस्ता निर्मनुष्य होता. जयकरांची गाडी वायरलेसपाशी येऊन उभी राहिली. अजूनही तिथल्या रहिवाशास कल्पना नव्हती की आपल्या विभागात पोलिसांच्या 2 गाड्या आल्या आहेत. जयकरांना पाहताच जमादार सावंत पुढे आले आणि त्यांनी जयकरांना सलाम केला. जयकर साहेब इथे अचानक कसे काय आले त्याचं आश्चर्य जमादारांना वाटत होतं. काय भानगड आहे जमादार? सर्व काही कंट्रोलकडून समजलं असूनही जयकरांनी विचारलं. जमादारने कंट्रोलचा संदेश जयकरांना सांगितला. तिथे असलेल्या 4-5 इमारतींमधील देवीप्रसाद बिल्डिंग जयकरांना दिसली. जयकर आणि पोलीस पार्टी पावलांचा अजिबात आवाज न करता जिना चढू लागली.
वर गेल्यानंतर काय करायचं ते जयकरांनी अगोदरच सर्वांना सांगून ठेवलं होतं. ही सारी मंडळी ब्लॉक नंबर 5च्या दरवाजाबाहेर येऊन उभी राहिली होती. आत शिरलेले चोरटे निशस्त्र आहेत की सशस्त्र हे समजत नव्हते, परंतु चोरट्यांजवळ काहीतरी शस्त्र असेलच ही खात्री जयकरांना होती. आत एकंदर किती चोरटे असतील याचा ते काय अंदाज करू शकत नव्हते. जयकरांनी आपलं सर्व्हिस रिव्हॉल्वर सज्ज केलं आणि 5 नंबर ब्लॉकमध्ये काय चाललंय याचा कानोसा घेण्यास सुरुवात केली. आत कसलाच आवाज ऐकू येत नव्हता, टीव्हीचा देखील. सर्वात आश्चर्याची गोष्ट अशी होती की त्या ब्लॉकच्या दरवाजाला बाहेरून कडी लावण्यात आली होती. पोलीस सेवेत अनेक वर्ष नोकरी केल्यामुळे बाहेरून कडी लावण्याचा अर्थ काय तो जयकर आणि कांबळेंच्या लक्षात आला. प्रकरण धावपळीचं आणि गुंतागुंतीचं होणारे हे ती गोष्ट समजून चुकले. जयकरांनी अजिबात आवाज न करता कडी उघडली आणि हळूवारपणे कॉल बेल दाबली. आतून कसलाच आवाज ऐकू येत नव्हता. जयकरांनी पुन्हा बेल दाबली. पुन्हा काही क्षण शांततेत गेले. त्या ब्लॉकच्या दरवाजाला जो आयहोल होता त्याच्या लेन्समध्ये केवळ जयकर एकटेच येत होते. इतर मंडळी दाराशेजारी उभी होती. हळूहळू दार उघडल्याचा आवाज ऐकू आला. जयकर सावध झाले. आतून कोणीतरी दार उघडून ते किलकिली केले. कोणाचा तरी एक संशयित चेहरा जयकरांना स्पष्टपणे दिसला. जयकरांनी रिव्हॉल्वर सज्ज केले आणि धाडकन दरवाजा ढकलून ते आत शिरले. खबरदार! आत प्रवेश करता करता जयकर ओरडले. त्यांच्या पाठोपाठ पोलीस पार्टी आत शिरली. त्या ब्लॉकमध्ये एकच गोंधळ उडाला. ब्लॉकमध्ये एकूण 2 चाकूधारी तरुण उभे होते. त्यांना वायरलेस स्टाफने निशस्त्र करून लाथाबुक्क्यांनी तुडवण्यास सुरुवात केली. त्या ब्लॉकमध्ये एक गृहस्थ, विवाहित स्त्री, 2 तरुण मुली, एक तरुण एवढी मंडळी उभी होती. अगोदर पार भांबावून गेलेली मंडळी आता स्तंभित झाली होती. अचानक घडलेल्या या अद्भुत चमत्काराने त्या मंडळींचे चेहरे समाधानाने फुलून गेले होते. हा काय प्रकार आहे? जयकरांनी त्या गृहस्थास विचारले. आम्ही इथे राहतो. माझं नाव गडकरी. आम्ही रामायण पाहत असताना हे तिघेजण एकदा आमच्या घरात घुसले आणि चाकू दाखवून आम्हाला लुबाडण्यास सुरुवात केली. ब्लॉकमध्ये शिरताच कांबळे हवालदार प्रथम वेगाने आत शिरले होते आणि आत आणखी कोणी नाही याची पाहणी करून ते पुन्हा बाहेर आले होते. त्यांनी गडकरींना विचारले, इथे तर दोघेच आहेत, तिसरा माणूस कुठे आहे? तो माझी ब्रीफकेस घेऊन पळाला, त्यानेच बाहेरून दाराला कडी लावली. जमादार जयकर म्हणाले, तुमच्या ऑपरेटरला कंट्रोलला आरोपी सापडल्याचे कळवायला सांगा. तसेच MIDC police स्टेशनला मेसेज द्यायला सांगा. मी पण इथे आहे असं सांगा. नंतर गडकऱ्यांकडे बघत जयकर म्हणाले, आता सांगा काय घडलं ते. गडकऱ्यांच्या ब्लॉकमध्ये जो प्रकार घडला त्याचं स्वरूप असं होतं. देवी प्रसाद इमारतीत 5 नंबर ब्लॉकमध्ये राहणारे गडकरी मोठे सुशिक्षित होते. बॅलर्ड पियर विभागात असलेल्या अडवाणी स्टील या कंपनीच्या ऑफिसात गडकरी असिस्टंट मॅनेजर म्हणून काम पाहत होते. ही अडवाणी स्टील कंपनी साकीनाक्याजवळ पवई येथे होती. अर्थातच गडकरींना आपल्या राहत्या घरापासून कंपनी जवळ होती. कंपनीची एक मेटॅडोर रोज सकाळी 8:30 वाजता गडकऱ्यांना घरी घ्यायला येत होती.
त्या गाडीतून गडकरी रोज बॅलार्ड पियरला ऑफिसात जात होते. मरोळ, सांताक्रूज, दादर, नाना चौक, ऑपेरा हाऊस येथे राहत असलेल्या पण अडवाणी कंपनीत वरच्या हुद्द्यावर असलेल्या अधिकाऱ्यांना ही गाडी ऑफिसात घेऊन जात असे. संध्याकाळी याच गाडीने हा अधिकारी वर्ग माघारी परतत असे. कंपनीच्या भारतभर अनेक शाखा होत्या. या कंपनीचे जनरल मॅनेजर वेगळे होते आणि कंपनीच्या कामासाठी ते भारतभर फिरायचे. गडकऱ्यांना तीन मुलं होती. सर्वात मोठी नंदिनी, नंतर नलिनी आणि नंतर नरेश. ही तिन्ही मुलं हुशार होती आणि आपलं महाविद्यालयीन शिक्षण पुरं करत होती. थोडक्यात म्हणजे गडकरी सुखवस्तू गृहस्थ होते. कोणत्याही गोष्टींची त्यांना कमतरता नव्हती. केवळ दोन मुलींच्या लग्नाची चिंता होती, ती वेगळी आणि ती योग्यही होती. एकंदरीत त्या कुटुंबात नेहमी प्रसन्न वातावरण असे. घरात TV तसेच VCR वगैरे करमणुकीचे साधन असल्यामुळे फावला वेळही चांगला जात असे. टीव्हीवरचा कोणताच कार्यक्रम घरातील मंडळी सहसा चुकवत नव्हती. शिवाय रविवारचा रामायण हा कार्यक्रम तर सर्वांच्या आवडीचा होता. त्या रविवारी देखील रामायण एकदम रंगात आलं होतं आणि रावणाचं आणि रामाचं युद्ध चालू होतं. राम सीतेची भेट कशी होते वगैरे उत्कंठावर्धक भाग पाहण्यात गडकऱ्यांचं कुटुंब दंग झालं होतं. आसपासच्या इमारतीमध्ये देखील TV चालू होते. टीव्हीवर रावणाचं रामासमोर आगमन झालं आणि नेमका त्याचवेळी गडकऱ्यांच्या ब्लॉक बाहेर तीन आधुनिक रावणांचं आगमन झालं. दारावरची बेल वाजली. त्याचवेळी गडकऱ्यांच्या कुटुंबीय मंडळींच्या तोंडातून असा आवाज निर्माण झाला. कोण आले बुवा यावेळी, असा काहीसा त्रासिक चेहरा सर्वांनीच केला. काहीसा वैतागून नरेश धाडकन आपल्या जागेवरून उठला आणि चटकन दरवाजा उघडला. तेवढ्यात अचानकपणे तीन शस्त्रधारी तरुण आत शिरले. दोघांच्या हातात उघडे चाकू होते आणि एकाच्या हातात गावठी पिस्तूल होते. पिस्तूल धारकाने ताबडतोब पिस्तूल रोखून सर्वांवर दहशत निर्माण केली आणि या सर्वांना एकाच सोफ्यात बसवून ठेवले. ताबडतोब TV बंद करण्यात आला. गडकरी एकदम चकित झाले. सौ गडकरी घाबरूनच गेल्या होत्या. नंदिनी नलिनीची पण अवस्था तीच झाली होती. नरेशही भयभीत झाला होता. हे आकस्मिक संकट निर्माण झालं होतं. चाकूधारी तरुण आत शिरले आणि त्यांनी कपाटाच्या चाव्या शोधण्यास सुरुवात केली. त्यासाठी त्यांना फारसं कष्ट पडले नाही. गडकऱ्यांच्या चाव्या त्यांच्या कपाटालाच लोंबकळत होत्या. क्षणार्धात कपाट उघडण्यात आलं, लॉकर उघडण्यात आला. त्यातील रोख रक्कम, दागिने आणि किमती वस्तू बाहेर काढण्यात आल्या. इतर उंची वस्तू शोधण्यात आल्या. बाहेर पिस्तूलवाला गडकरी कुटुंबावर पिस्तूल रोखून उभा होता. त्याचे सहाय्यक मिळालेला ऐवज घेऊन बाहेर आले. तो ऐवज टिपॉयवर ठेवण्यात आला. यांचे दागिने उतरवा, पिस्तूलधारी गडकरी कुटुंबियांकडे बघत आपल्या साथीदारांना म्हणाला. तसे ते दोघे चाकूधारी पुढे सरसावले. त्यांनी आपल्याला अंगाला हात लावू नये म्हणून मिसेस गडकरींनी आपणहून हातातील सोन्याचे बांगड्या आणि मंगळसूत्र काढून समोर ठेवले. नंदिनी नलिनीने पण तेच अनुकरण केले. गडकरींनी स्वतःहून आपले मनगटी घड्याळ काढून दिले. विरोध करण्यात काही अर्थ नव्हता.
इजा करून घेण्यापेक्षा जे काही आहे ते जाऊ दे असं योग्य विचार त्यांनी केला होता. आता आणखी शोधा, पिस्तूलधारकानं हुकूम सोडला तसे ते चाकूधारी पुन्हा आत शिरले. आता हा जो पिस्तूलधारी होता तो टिपॉयवरील ऐवजांकडे बघू लागला. हे तीन लुटारू गडकऱ्यांच्या ब्लॉकमध्ये शिरले होते खरे, पण लुटीत मिळालेला ऐवज नेण्यासाठी त्यांनी पिशवी किंवा बॅग आणली नव्हती. जो पिस्तूलधारी गडकरी कुटुंबियांवर पिस्तूल रोखून होता त्याने हॉलवर नजर फिरवली आणि त्याच्या नजरेत ड्रेसिंग टेबलवर एक ब्रीफकेस दिसली. तो पिस्तूलधारी सहज त्या ब्रीफकेसजवळ आला आणि त्याने ती ब्रीफकेस उघडली. त्याबरोबर भान न राहून गडकरी एकदम उठून उभे राहिले. तसा पिस्तूल असलेला हात लांब करून तो लुटारू ओरडला, खाली बस. गडकरी पटकन खाली बसले, पण ते आता मनोमन खूप घाबरले होते. त्यांचा चेहरा फटफटीत पडला होता. त्या लुटारूने ती ब्रीफकेस झटकन बंद केली. आता तो भलताच गंभीर झालेला होता. मनातली त्याची चलबिचल सुरू झाली होती. एकाकी त्याचा श्वासोश्वास वेगाने होऊ लागला होता. त्याने एकदा आतल्या बेडरूमकडे बघितले. त्याचे साथीदार कपाटात उलथापालथ करत होते. पिस्तूलधारकाने एका क्षणात ती ब्रीफकेस उचलली आणि गडकरी कुटुंबियांवर पिस्तूल रोखून तो वेगाने दरवाजापाशी आला आणि काय होतं हे समजण्यापूर्वी वेगाने दरवाजा उघडला आणि त्याच वेगाने तो ब्लॉक बाहेर पडला. दाराचे लॅच आपोआप लॉक झाले. दाराचा आवाज ऐकताच आतल्या खोलीतून दोघे चाकूधारी वेगाने धावत बाहेर आले. हॉलमध्ये आपला साथीदार दिसत नाही म्हणून ते गोंधळले. टिपॉयवरचा ऐवज जागच्या जागी होता. तो तसा सोडून आपला जोडीदार का पळाला हे दोघांना समजेना. त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडला गेला नाही. आता हे दोन्ही लुटारू पूर्ण घाबरले. मोरू मोरू असं म्हणत त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा बाहेरून बंद होता. आता चित्र पालटलं होतं. हे तीन लुटारू जेव्हा गडकऱ्यांच्या ब्लॉकमध्ये शिरले होते तेव्हा गडकरी कुटुंबीय घाबरले होते. अजूनही ते घाबरले होतेच. एक लुटारू जरी गेला तरी दोन चाकूधारी लुटारू ब्लॉकमध्ये हजर होते. आता अशी परिस्थिती निर्माण झाली होती की ते दोन लुटारूच जास्त घाबरले होते. प्रसंगी परिस्थिती कशी पलटते ते पहा. एकूण तीन लुटारू ब्लॉकमध्ये शिरले होते. एक जण पळून गेला होता. जाताना त्याने दरवाजाला बाहेरून कडी लावून घेतली होती. म्हणजे आता कोणाला तरी मदतीला बोलवल्याखेरीज दरवाजा उघडला जाणार नव्हता. म्हणजेच कोणा शेजाऱ्यास फोन करून दरवाजा उघडण्यास सांगायला हवे होते. गडकरी फोनपाशी गेले देखील, पण तेवढ्यात चाकूधारी त्याच्या अंगावर धावला आणि त्याने फोनचा रिसिव्हर हुसकावून घेतला. फोन केल्यास कोणी शेजारी नक्की आले असते, पण याचा अर्थ त्या इमारतीत आरडाओरडा होऊन ते दोन लुटारू पकडले गेले असते. बरं, फोन न करावा तर कोणीच बाहेर जाऊ शकत नव्हतं. एक गमतीदार प्रसंग केवळ योगायोगाने निर्माण झाला होता खरा. बरं, अशी परिस्थिती नव्हती की हे दोन्ही लुटारू वरून गॅलरीतून उडी मारून पळून जातील. तसे करणे म्हणजे स्वतःचे हातपाय तोडून घेण्यासारखे होते. तशात आणखीन एक महत्त्वाचा धोका म्हणजे रामायण संपत आले होते आणि ते संपल्यानंतर रस्त्यावरची रहदारी पुन्हा सुरू होणार होती. कदाचित गडकऱ्यांचे कोणी शेजारी ब्लॉकच्या दरवाजाला बाहेरून कडी आहे पण कुलूप नाही हे पाहू शकत होते, किंवा कदाचित गडकऱ्यांकडे कोणी पाहुणे येण्याची शक्यता होती.
नेमकं काय करावं, कोणता निर्णय घ्यावा हे गडकऱ्यांना कळत नव्हतं आणि लुटारूंना देखील. हे दोन लुटारू तसे थोडे डोकेबाज होते. जर कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना चाकूचा धाक दाखवून आत खेचायचे आणि आपण बाहेर पडून दरवाजाला कडी लावून घ्यायची. पण ही योजना अंमलात आणण्यासाठी गडकऱ्यांकडे कोणी पाहुणा येणं आवश्यक होते आणि खरोखरच पाहुणे आले. 11:15च्या सुमारास गडकऱ्यांच्या दरवाजाची बेल दाबली गेली. आता या दोन लुटारूंपैकी एकानं चाकू सरसावून हळूवारपणे दरवाजा उघडला, पण दारात रिव्हॉल्वर घेऊन साक्षात इन्स्पेक्टर जयकर आणि पोलीस पार्टी आहे याची कल्पना त्या लुटारूंना कशी असणार? गडकऱ्यांच्या ब्लॉकमध्ये इन्स्पेक्टर जयकरांनी प्रवेश केल्यानंतर पुढे काय घटना घडल्या त्या क्रमवार इथे आल्याच आहेत. त्यानंतर काय घडलं ते बघूया. ही चौकशी सुरू असताना गडकऱ्यांच्या ब्लॉकमध्ये MIDC police स्टेशनचे अधिकारी येऊन पोहोचले होते. त्यांना कंट्रोल रूमकडून संदेश मिळाला होता. आपल्या विभागात एक हाऊस रॉबरी झाली आहे आणि तिथे इन्स्पेक्टर जयकरही हजर आहेत हे समजताच तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांची धावपळ झाली होती. ते तातडीने घटनास्थळी येऊन हजर झाले होते. जागेवरच दोन आरोपी पकडले गेले समजताच विभागीय अधिकाऱ्यांना जरा बरे वाटले. परंतु एक आरोपी पळून गेला होता, ते एक प्रश्नचिन्ह होतेच. जयकरांच्या सांगण्यावरून त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करण्यास सुरुवात केली. जयकरांनी पोलीस वायरलेस पाठवून दिली होती. ती व्हॅन अधिक वेळ थांबवून ठेवण्यात काही अर्थ नव्हता आणि व्हॅनचं आता तसं काही कामही नव्हतं. रामायण संपलं होतं, रस्त्यावरची रहदारी सुरू झाली होती आणि देवीप्रसाद बिल्डिंगमधील रहिवाशांना एकूण प्रकार समजताच मोठा धक्का बसला होता. आपण आपल्या घरात रामायण बघत असताना गडकऱ्यांच्या घरात कोणतं रामायण चाललंय त्यांना कसं समजणार? गडकऱ्यांच्या शेजाऱ्यांनाच दोन पंच म्हणून समोर उभं करण्यात आलं आणि पंचनाम्याचे काम सुरू झाले. जयकर जेव्हा गडकऱ्यांच्या ब्लॉकपाशी पोहोचले तेव्हा बाहेरून दाराला कडी आहे हे पाहून ते काहीसे गोंधळले होते. परंतु लगेचच ते काय समजायचे ते समजून चुकले होते. रामायण चालू असल्यामुळे शेजारचे ब्लॉक बंद होते. गडकऱ्यांच्या दरवाजाला बाहेरून गंमत म्हणून कोणी कडी लावणं शक्य नव्हतं. म्हणजेच कोणीतरी आरोपी पळून गेला आहे आणि त्याने कडी लावली आहे या निष्कर्षाला जयकर आले होते. इतकंच नव्हे तर आपल्या साथीदारांना आत ठेवून तो आरोपी पळून गेला आहे त्या अर्थी फार मोठं गबाळ त्याच्याजवळ असलं पाहिजे असाही तर्क त्यांनी आरंभी केला होताच. जयकर विचार करू लागले. पोलीस कंट्रोल रूमला कोणी जगदीश शहाने फोन करून या घटनेची माहिती दिली होती. गडकऱ्यांकडून एकूण माहिती समजल्यानंतर जयकरांनी सहज म्हणून विचारलं, तुमच्या इमारतीत जगदीश शाह नावाचं कोणी राहतं का? नाही, मुळीच नाही. का? गडकऱ्यांनी आश्चर्य व्यक्त करीत विचारलं. तुमच्या घरात चोर शिरले होते अशी बातमी कोणी जगदीश शहाने फोन करून आमच्या कंट्रोल रूमला दिली होती. आम्ही या जगदीश शहाला नाही ओळखत. आम्हाला कोणाला फोन करून दिला नव्हता या गुंडांनी, आणि फोन करायचा तरी कसा? समोर पिस्तूल घेऊन एक जण उभा होता. कोण जगदीश शाह कोणास ठाऊक, आणि त्याला काय माहिती आमच्या घरात काय घडलंय ते.
जगदीश शहा कोण हे जरी तुम्हाला माहीत नसलं तरी मला माहीत आहे. तो पिस्तूलवाला म्हणजे जगदीश शहा असला पाहिजे असं मला वाटतंय. साहेब, मला पण तसंच वाटतंय, कांबळे हवालदार म्हणाले. ते जाऊ दे, मला एक सांगा, तुमच्या ब्रीफकेसमध्ये काय होतं? जयकरांचा प्रश्न ऐकताच गडकरी गोरेमोरे झाले. क्षणभर त्यांनी आपल्या पत्नीकडे बघितले आणि ते हळू आवाजात म्हणाले, साहेब, त्या बॅगेत आमच्या कंपनीचे रोख 1,70,000 रुपये होते. काय? 1,70,000? गडकऱ्यांचं ते बोलणं ऐकता तिथे जणू एक बॉम्बच फुटला होता. मिसेस गडकऱ्यांच्या तोंडून हुंदका बाहेर पडला. पंचनाम्याचं काम क्षणभर थांबलं. कांबळे हवालदारही काहीसे गंभीर झाले. आता फरारी आरोपीला ताबडतोब धरणं आवश्यक होतं, पण हातात काहीतरी धागा असणं आवश्यक होतं. पळून गेलेला आरोपी का पळाला हे तर उघड झालं. फार मोठी रक्कम त्याच्या हाती लागली होती. आपल्या साथीदारांना या रकमेत भागी मिळू नये म्हणून ऐनवेळी आरोपीचे डोकं फिरलं असणार आणि तो एकटाच पळून गेला असणार हे उघड होतं. इतकंच नव्हे तर जर आपले साथीदार पकडले गेले तर ते आपला शोध घेणार नाहीत या विचाराने त्याने जगदीश या नावाने कंट्रोल रूमला फोन केला असणार असाही तर्क सरळ करता येत होता. आता गडकऱ्यांकडे 1,70,000 जरी गडकरी म्हणत होते त्याप्रमाणे रक्कम कंपनीची होती तरी ती त्यांच्याकडे कशासाठी आली होती? या रकमेचं गडकरी काय करणार होते? ही एवढी रक्कम उघड्या ब्रीफकेसमध्ये ठेवून ती ब्रीफकेस त्यांनी बाहेर अशी उघड्यावर का ठेवली होती? गडकऱ्यांकडे एवढी रक्कम आहे हे कोणाला माहिती होतं? खुद्द आरोपींना माहिती होतं का? देवीप्रसाद बिल्डिंगमधील इतर सारे ब्लॉक सोडून ते गडकऱ्यांच्याच ब्लॉकमध्ये का आले? या प्रश्नांची उत्तरं आता संगतवारपणे शोधायची होती. आता काय घडलं ते बघूया.